कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यातील खासगी आयटीआयची तपासणी होणार आहे. पोलंडनं पुतीन यांना अटक करण्याची धमकी दिली आहे. अनेक फटाक्यात घातक पदार्थ असल्याचा आवाज फाउंडेशननं अहवाल दिलाय. तर पिझ्झा हट 68 रेस्टॉरंट्स बंद करणार आहे. मुंबई पालिकेच्या मुदत ठेवी 12,000 कोटींनी घटल्या आहेत. आशिया करंडक देण्यास नक्वींचा नकार कायम आहे. सलमान खानच्या वक्तव्यावर नेटकऱ्यांचा संताप व्यक्त झालेला आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 22 ऑक्टोबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात विना अनुदानित तत्वावरील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची. व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालयाच्या अंतर्गत राज्यात चालवल्या जाणाऱ्या कायम विना अनुदानित तत्वावरील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील अभ्यासक्रम तसंच प्रशिक्षण आदींची तपासणी केली जाणार आहे. यासाठी तालुका आणि राज्यस्तरावर समित्या गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण त्यात संचालकांच्या प्रतिनिधींनाच डावलण्यात आल्यामुळे यावर नाराजी व्यक्त होतीये. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागानं तालुका आणि राज्यस्तरावरील समित्या गठीत करण्याचा निर्णय घेतलाय. यात पहिल्यांदाच तांत्रिक कार्यांचा प्रत्यक्ष अनुभव असलेल्या विभागातील तज्ज्ञांऐवजी राज्यस्तरावर तहसीलदार, गट शिक्षण अधिकारी यांचा या समितीत समावेश करण्यात आलेला आहे. विभागाकडनं राज्य आणि तालुका स्तरावरील समितीत विभागातील तांत्रिक ज्ञान आणि प्रत्यक्षात रोज त्याच्याशी संबंध असलेल्या एकाही तज्ज्ञाचा समावेश केला नसल्यामुळे यावर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. ज्या संस्थांची तपासणी केली जाणार आहे त्यांच्या प्रतिनिधींना कुठेही स्थान देण्यात आलेलं नसल्यामुळे या समित्यांकडनं कायम विना अनुदानित ITI संदर्भात योग्य तपासणी आणि त्यातून न्याय मिळेल याची शाश्वती उरणार नसल्याच्या प्रतिक्रिया संचालकांकडनं व्यक्त केल्या जात आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन पुढल्या आठवड्यात हंगेरीची राजधानी बुडापेस्ट इथं शांतता चर्चा करणार आहेत. पुतीन यांच्या भेटीमुळे काही युरोपीय देशांमध्ये वाद निर्माण झालेला आहे. पोलंडनं पुतीन यांना इशारा दिलाय की जर त्यांनी पोलंडमधनं उड्डाण केलं तर त्यांना अटक केली जाऊ शकते, कारण आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयानं पुतीन यांच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी केलंय.
या वॉरंटमध्ये पुतीन यांनी शेकडो मुलांना युक्रेनमधनं रशियाला जबरदस्तीनं पाठवल्याचा आरोप आहे. पोलंडनं असं म्हटलंय की जर पुतीन यांचं विमान त्यांच्या हवाई हद्दीवरनं उड्डाण करत असेल तर न्यायालय त्यांना अटक करण्याचे आदेश देऊ शकते. रशिया ICCचा निर्णय मान्य करत नाही आणि या प्रकरणाला चुकीचा अर्थ लावतोय असं पोलंडनं म्हटलंय. जर शिखर परिषद झालीच तर पुतीन यांना पोलिश हवाई क्षेत्र टाळून पर्यायी मार्ग स्वीकारावा लागेल. हंगेरी पुतीनसाठी मार्ग मोकळा करू इच्छित आहे आणि बुडापेस्टमध्ये त्यांचं सुरक्षित आगमन आणि परतणं सुनिश्चित करेल. हंगेरी सध्या ICC मधून बाहेर पडण्याच्या प्रक्रियेत आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूया दिवाळीत फोडल्या जाणाऱ्या फटाक्यांची. दिवाळीत फोडल्या जाणाऱ्या अनेक फटाक्यांमधून घातक विषारी जड धातू बाहेर पडत असल्याचं निरीक्षण आवाज फाउंडेशनच्या चाचणीतनं समोर आलंय. या विषारी घटकातून हवेच्या गुणवत्तेवर परिणाम होतोय आणि या विषारी फटाक्यांमुळे नागरिकांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम नियंत्रित करण्यात राज्य सरकार अपयशी ठरतंय असं आवाज फाउंडेशनकडनं सांगण्यात आलंय. ग्रीन आणि पर्यावरणपूरक असे दावे करणाऱ्या फटाक्यांमध्ये मानकांपेक्षा 3 पट अधिक विषारी रसायनं असल्याचे आवाज फाउंडेशनच्या चाचणीत समोर आलंय. तपासणीत 25 पैकी 20 ब्रँड्समध्ये लेबल लिहिलेल्या आणि प्रत्यक्षात असलेल्या रासायनिक घटकांमध्ये प्रचंड फरक आढळलाय. आवाज फाउंडेशनच्या चाचणीनुसार बाजारातील बहुतांश फटाक्यांमध्ये विषारी जड धातू अडकले आहेत, जे दिवाळी वायू प्रदूषण तीव्र करतात. 80% फटाक्यांमध्ये लेबलिंगमध्ये फसवणूक दिसलीय, तर 65% फटाक्यांमध्ये डेसिबल मर्यादेची नोंदही नव्हती असं सांगण्यात आलंय. अनेक वर्षांच्या चाचणीनंतर सुद्धा सरकार या रसायनांच्या परिणामांना रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरल्याचा दावा आवाज फाउंडेशननं केलाय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात पिझ्झा हट रेस्टॉरंटची. युक्रेनमध्ये डझनभर पिझ्झा हट रेस्टॉरंट बंद पडण्याच्या तयारीत आहेत, ज्यामुळे शेकडो नोकऱ्या धोक्यात येतील, कारण त्यांच्या डायनिंग रेस्टॉरंट व्यवसाय प्रशासनात प्रवेश करतोय. पिझ्झा हटच्या UK restaurant व्यवसायानं प्रशासनात प्रवेश केल्यानंतर 68 रेस्टॉरंट बंद करण्याचं म्हटलंय. पिझ्झा हट युक्रेनमधील 68 रेस्टॉरंट्स आणि 11 डिलिव्हरी साइट्स बंद करणार असल्याची माहिती आहे, ज्यामुळे 1210 नोकऱ्या गेल्या आहेत, कारण त्यांना चालवणारी कंपनी प्रशासनात दाखल झाली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात मुंबई महापालिकेच्या मुदत ठेवींची. गेल्या काही वर्षात मुंबई महापालिकेच्या मुदत ठेवी 91,000 कोटींवरनं 79,498 कोटींवर आल्या आहेत. या मुदत ठेवी 12,192 कोटींनी घटल्यामुळे पालिका वर्तुळात चिंता व्यक्त होतेय. या मुदत ठेवी पालिका निवडणुकीत प्रचाराचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. मुंबई पालिकेच्या विविध विभागांच्या रकमेच्या मुदत ठेवी विविध बँकांमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. या मुदत ठेवींवरनं सध्याच्या स्थितीचा अंदाज बांधता येतो. याच ठेवींमधनं कर्मचाऱ्यांची देणी देण्यात येतात. मुंबईच्या शहर आणि उपनगरात सुरू असलेल्या विकास कामांसाठी तसंच प्रकल्पांसाठी सुद्धा मुदत ठेवी वापरल्या जातात. महायुतीच्या काळात मोठ्या प्रमाणावर विकास कामं हाती घेण्यात आल्यामुळे पालिकेच्या तिजोरीवर ताण आला. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुदत ठेवी घटल्याचा विरोधक प्रचाराचा मुद्दा बनवण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. अफगाणिस्तान आणि श्रीलंका यांनी बीसीसीआयला पाठिंबा दिलाय, तरी आशिया क्रिकेट परिषदेचे पाकिस्तानी अध्यक्ष मोहसिन नक्वी यांचा अडेलटट्टूपणा कायमच राहिलाय. त्यामुळे आशिया करंडक विजेत्या भारतीय संघाला पाठिंबा देण्यावरनं निर्माण झालेला पेच अजून सुटला नाहीये. दुबई इथल्या आशिया क्रिकेट परिषदेच्या कार्यालयातनं आपल्या हस्तेच आशिया करंडक स्वीकारावा अशी भूमिका नक्वी यांनी घेतली होती. त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना तसा आदेशही देण्यात आलाय. परंतु बीसीसीआयनं त्यांच्या अशा अडेल तट्टू भूमिकेचा निषेध केलाय. सरळमार्गी हा करंडक भारतीय संघाला मिळावा असे प्रयत्न बीसीसीआयकडनं केले जात आहेत. मात्र तसं झालं नाही तर पुढील काही महिन्यात होत असलेल्या आयसीसीच्या बैठकीत नक्वी यांना घेरण्याची तयारी बीसीसीआयनं केली असल्याचं समजतंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात बॉलिवूडचा दबंग अभिनेता सलमान खानची. बॉलिवूडचा दबंग अभिनेता सलमान खान आता एका वक्तव्यामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. सौदी अरेबियात झालेल्या एका कार्यक्रमात सलमान खाननं काही देशांचा उल्लेख करताना केलेल्या विधानांवरनं नेटकरी त्याच्यावर टीका करतायत. या चर्चेदरम्यान सलमाननं म्हटलंय की जर तुम्ही हिंदी सिनेमा बनवून तो सौदी अरेबियात रिलीज केला तर तो निश्चितच हिट ठरेल. तमिळ, तेलुगू किंवा मल्याळी सिनेमा देखील इथे 100 कोटींचा व्यवसाय करू शकतात, कारण इथे बलुचिस्तान आणि अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधील अनेक लोक राहतात आणि काम करतात. आणि याच वक्तव्यानंतर वादाची ठिणगी पेटली आहे. बलुचिस्तान हा पाकिस्तानमधला एक प्रांत आहे, स्वतंत्र देश नाहीये. हे वास्तव दुर्लक्षित करून सलमान खाननं त्यांचा स्वतंत्र देशाप्रमाणे उल्लेख केल्याचं अनेकांनी निदर्शनास आणून दिलं. त्यामुळे काही नेटकऱ्यांनी खिल्ली उडवत लिहिलंय की सलमान खाननं एका वाक्यातच भूगोल बदलून टाकलाय, तर काहींनी त्याला थोडं भूगोलाचं ज्ञान वाढवा असा सल्ला दिलाय.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.